वो भी पूरा डाल दो, पूरा डाल दो, वो खड़ी जितना बनाया उतना. देख ले बाबा बाद में.
हाँ, और क्या.
यूट्यूब फॅमिली, तर बघू शकता, पहिला माळ आपण पुरा काढला आहे. नवीन लाद्या झाल्या आहेत, त्याच्यावर करू कोबा आणि कोबा केल्यानंतर खोलायचे पत्रे. खाली तिकडं माल बनवायला घेतलेला आहे. दिसतंय का? नाही दिसत, खाली गेल्यावर दिसेल. <clears throat> बाकी सगळे कसे आहेत? ऊन कसं आहे, गरमी कशी? इकडं खूप ऊन आहे आणि खूपच गरम होत आहे. हालत खराब होती, एवढं ऊन आहे आणि गरम, एवढं गरम होतं आहे, खूपच गरम होतं आहे. एवढ्या गरमीमध्ये काम चालू आहे आणि पत्रे जवळच आहेत, त्याच्यामुळं अजूनच जास्त गरम होत आहे. पत्रे सिमेंटचे आहेत आणि आपल्या इकडे लोखंडाचे पत्रे भेटतात, ते नाही आहेत, हे सिमेंटचे पत्रे आहेत. तर हे एवढं बघा, असं काम झालेलं आहे. मस्तपैकी लाद्या उद्या आखरल्या. मी वाटच्या कॅमेऱ्याने दाखवतो म्हणजे व्यवस्थित दिसेल. बघू शकता, हे बघा, हे बघा. हा पाठचा व्ह्यू मस्त असं डोंगर बिंगर आहे मागं, सगळं डबल डबलच आहे तिकडं. हा पण डबल होतोय. हा इथं आहे आपला खडी माल. तर बघा, दाखवतो तुम्हाला स्लॅब झाल्यावर कसा स्लॅब करतात तो. फटाफट फटाफट माल ले लो.
ये डब्बा उधर रखना, पानी से लगेगा है भाई.
लो, धरो. एक डिपूमध्ये तीन इंग, एक एक चॅनल बस.